नमस्कार मित्रमैत्रिणींनो, A.K. Creation या चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीविषयी थोडक्यात माहिती सांगत आहे. अध्यक्ष महोदय, पूज्य गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या मित्रमैत्रिणींनो, आज आपण डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याबद्दल थोडीशी माहिती पाहणार आहोत. चौदा एप्रिल डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती. त्यांचे पूर्ण नाव भीमराव रावजी आंबेडकर असे होते. त्यांचा जन्म चौदा एप्रिल अठराशे एक्क्याण्णवमध्ये झाला. इसवी सन सोळाशे सहामध्ये त्यांचा विवाह दापोलीच्या नऊ वर्षाच्या रमाबाई यांच्याशी झाला. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी प्राथमिक व माध्यमिक शिक्षण पूर्ण करून पुढे कोलंबिया विद्यापीठ व लंडन स्कूल ऑफ इकॉनॉमिक्स या दोन्हीमधून अर्श अर्थशास्त्रातील डॉक्टरेट पदवी मिळवली. आपल्या सुरुवातीच्या कारकिर्दीत ते अर्थशास्त्र अध्यापक व वकील वकील म्हणून त्यांनी काम केले. पुढे भारतीय स्वातंत्र्यासाठी समाजासाठी कार्य केले. डॉक्टर आंबेडकरांनी दलितांच्या दलितांसाठी राजकीय व सामाजिक हक्क मिळवून देण्यासाठी त्यांनी बौद्ध धर्माचा स्वीकार केला. तसेच भारतीय राज्यघटना लिहिण्यातही त्यांचा मोलाचा वाटा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे अर्थतज्ज्ञ, कायदेतज्ज्ञ व समाजसुधारकही होते. समाजातील होणाऱ्या भेदभावांविरुद्ध लढण्यात त्यांनी महत्त्वपूर्ण योगदान दिले. तसेच ते कायदेमंत्रीही होते. अशा या थोर महामानवाचे महापरिनिर्वाण सहा डिसेंबर एकोणावीसशे छप्पन्न रोजी झाले. तुम्हाला जर ही माहिती आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना नक्की शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. धन्यवाद. जय हिंद, जय भीम.